नमस्कार जामनेरकर, मी उदय पाटील, संचालक, भाग्योदय कलेक्शन. गेल्या चोवीस वर्षांपासून आपण आम्हाला दिलेले प्रेम व दाखवलेला विश्वास याच जोरावर आम्ही एक आपल्या मनामध्ये अभिमानास्पद ओळख निर्माण करण्यात यशस्वी झालो आहोत. भाग्योदय कलेक्शन म्हणजे फक्त एक कपड्याचं दुकान नाही, तर आपल्या कुटुंबासाठी नवनवीन फॅशनचं एक विश्वासाचं ठिकाण आहे. म्हणून आम्ही म्हणतो, जे तुमच्या मनात ते आमच्या दुकानात. मेन्सवेअरमध्ये आम्ही आणतो आपल्या व्यक्तिमत्वाला शोभून दिसणारे दर्जेदार व ब्रँडेड रेडीमेड कपडे, जो आपला आत्मविश्वास अजून वाढवतील. खास महिलांसाठी पारंपरिकतेला आधुनिकतेचा स्पर्श करणाऱ्या सुंदर व आकर्षक साड्या, प्रत्येक सणाला व प्रत्येक कार्यक्रमाला काहीतरी वेगळे. आणि तुमच्या लाडक्या मुलांसाठी आधुनिक, स्टायलिश व आरामदायक किड्सवेअर कलेक्शन, ज्याने त्यांच्या आयुष्यातील प्रत्येक क्षण सुंदर बनतो. लग्न समारंभ, साखरपुडा किंवा कोणताही खास कार्यक्रम असो, पारंपरिक ते स्टायलिश अशा सर्व प्रकारच्या वस्त्रांची रेंज आमच्याकडे उपलब्ध आहे. आमच्यासाठी प्रत्येक ग्राहक म्हणजे आमचं कुटुंब. त्यांचा आनंद, त्यांचं समाधान हाच आमचा खरा पुरस्कार आहे. फॅशन, दर्जा आणि विश्वास यासाठी जामनेरमध्ये एकच नाव, भाग्योदय कलेक्शन. एकदा नक्की भेट द्या आणि अनुभव घ्या खऱ्या मराठी फॅशनचा आणि अभिमानाचा.